मित्रांनो, रात्रीची रात्राणी पकडून मी कल्याणहून आता आलो मंडणगडला आणि आपण हा मंडणगड डेपो पाहू शकता. सकाळचं वातावरण आहे, खूप नयनरम्य वातावरण आहे आणि सूर्य आत्ताच उगवत आहे आणि आता मी जात आहे माझ्या गावी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आले माझ्या कोकणातल्या जावळे गावामध्ये आणि आज आमच्या गावच्या जाखमाता देवीच्या मंदिरात श्री सत्यनारायणची महापूजा आहे. तर आज मी जरा सकाळी उशीर आलो, त्यामुळे आता डायरेक्ट तयारी होऊनच मी आता जात आहे देव देवळामध्ये. तर आजचा ब्लॉग होणार आहे एकंदरीत सत्यनारायणच्या पूजेचा. तर चला आता जाऊया. आम्ही आता बरोबर जवळपास देवळाच्या जवळपास आलेलो आहे. इथे समोरच आपण पाहू शकता जाखमाता देवीचं हे ते प्रवेशद्वार आहे. चला आता जाऊया आपण देवळामध्ये. तर मित्रांनो, हे आहे प्रवेशद्वार आणि इथं पाहू शकता जावळे ग्राम विकास मंडळ व महिला मंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्री जाखमाता प्रसन्न. तर मित्रांनो, आपण समोर पाहू शकता गावदेवी जाखमाता देवीचं मंदिर आहे आणि इथे रांगोळी पाहू शकता. सदानंद दादांनी ही रांगोळी काढलेली आहे, फार उत्तम रांगोळी काढलेली आहे. तर चला आधी आपण आतमध्ये दर्शन घेऊया, नंतर पाहूया पूजेची तयारी कितपत चालू आहे ती. बघा, हा देवीचा गाभारा आहे. आज सगळ्या मूर्त्यांना मुखवटे, चांदीचे मुखवटे चढवलेले आहेत आणि दागदागिने घातलेले आहेत, कारण आज सत्यनारायणची पूजा आहे मंदिरामध्ये. त्यामुळे आपण पाहू शकता सगळ्या देवांना सजवलेले आहे. आणि पाठच्या साईडचे सुद्धा आपण देव पाहू शकता. मित्रांनो, भटजी बुवा आलेले आहेत आणि आता सगळे पूजेची मांडणी इथे करत आहेत आणि इथे सगळं पूजेचं साहित्य आणून ठेवलेलं आहे. तर सगळी संपूर्ण मांडणी झाल्यानंतर पूजेला सुरुवात होईल.
काय काय झालं जेवणाची तयारी झाला सगळा?
जेवणाची तयारी तिकडं, जेवण तिकडं आहे त्या साईडला.
बाय. काय म्हणते?
इथे चहा म्हणते, चहा घे.
हो दे. मित्रांनो इथे बघू शकता गावच्या चायपत्तीमध्ये इथे चाय बनते.
काय
आणि मित्रांनो इथं पाहू शकता सगळी जेवणाची तयारी चालू आहे. हे तांदूळ आहेत, ते आहेत मिरच्या, फोडणीसाठी तयारी आहे. भात अर्धा तयार झालेला आहे. इकडे सगळे महिला मंडळ आता भात सगळं तयार करतायत. आका इकडे बघू शकता तीन तीन पा पातेले शिजत आहेत. तिकडे डाळ आहे. बापरे गरम आहे. ह्याच्यात काय काय भात ठेवलाय का? हा भाताचा अंडा नाही इथे बघू शकता. हा इथं वरण ना, आणि हा काय गरम आहे. हे बघा इथे भाजी शिजते आणि इकडे सगळे महिला मंडळ बसलेत तयारी करतात. बहीण कधी आलात? इथं पापड शिजतायत. तर हा आमच्या जेवणाच्या बाजूचा किचन आहे. तर इथे जेवणाची सगळी तयारी होते आता पूजेची.
पूजन करीत आहोत. तुमची कृपादृष्टी लागावी म्हणून तुमच्या चरणाचे हे श्रीफळ म्हणजेच नारळ आणि विडा अर्पण करतोय, तो मान्य करून घ्या आणि तुमची कृपादृष्टी लागून दे असं देवीला.
तर मित्रांनो आजच्या सत्यनारायणच्या पूजेचे मानकरी आहेत श्री सदानंद लक्ष्मण शिवण आणि त्यांच्या सौ. तर यांच्या हस्ते आजच्या या सत्यनारायण महापूजेचं पूजन होणार आहे.
फलतांबूलपूर्वक नमस्कारं समर्पयामि. यामि. आप्तदेवो भवा नमस्कारं समर्पयामि. आचार्य देवो भवा. स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. करोतु स्वस्ति ते ब्रह्मा, स्वस्ति वापि द्विजातया, सरीसृपाश्च ये श्रेष्ठा तेभ्यस्ते स्वस्ति सर्वदा.
तुम्ही वहिनी त्यांना पण लावलंच ना? ठीक आहे. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीमन्महागणाधिपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, क्षेत्राधिपति ग्रामदेवताभ्यो नमः, उमामहेश्वर देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. घृतशर्करा मिश्रित प्रसाद नैवेद्यं समर्पयामि. आता ठेवा तिथे तो नैवेद्य ठेवा. श्री लक्ष्मी सहित त्याच्यावर पाच तुळशीची पानं ठेवा. श्री लक्ष्मी सहित सत्यनारायण सांगाय परिवार देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे घृत शर्करा मिश्रित प्रसाद नैवेद्यं समर्पयामि. हातावर पाणी घेऊन दोन वेळा त्याच्याभोवती पाणी फिरवा. नैवेद्यं गृह्यतां देवं भक्तिमेचलां कुरु इप्सिते मे वरं देहि परत्रं च परांगतिं शर्करा खंड खाद्यानि दधि क्षीरघृतानि च आहारं भक्ष्य भोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां घृत शर्करा मिश्रित प्रसाद नैवेद्यं समर्पयामि. आता घेऊन देवाला दाखवल्यासारखा करा. हा, घृत शर्करा मिश्रित प्रसाद नैवेद्यं समर्पयामि. आता तो त्यांना मोठ्या टोपात टाकून ढवळायला द्या. आता मोठ्या टोपात टाकून ढवळा. तर आता पोथी वाचायला सुरुवात करतो. श्री गणेशाय नमः. अथ कथा एकदा नैमिषारण्ये ऋषय शौनकादया.
चला आता आरतीची तयारी होत आहे. सगळे मंडळी आहेत. आमचे मुंबईचे अध्यक्ष जयवंत भानशाने, गोवा आहे तिकडे. चालू केलं हा घेतेस पाठीमागं बघ. हा. अच्छा.
चला करूया सुरुवात. सुख करिता दुःख हरिता वार्ता प्रियाची पूर्वी जय जय दीन दयाळा सत्य साधू वैसे संतती साठी तुझला साक्षी उचित पिता
अरे बाबा, मी जातो आरती.
आचरिले. माता काने संतती पत्नी दुर्दैवी तोचियले. होऊन चरितावती तुवाची उद्धरिले. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेली. तो मथुरा होता तयाची नौका बुडाली. राजाची परिदिव्य आली. उत्सवात्माजत पुत्रांनी सत्वर करणी परिसरी. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. मुनी प्रसाद कण पैसा दक्षणी. अतिशय नौका तरली तेथे कलावती नयनी. राजाची पुत्र भेटती गोनी. ऐसा गंगा संगती पावती तू चक्र पाणी. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण.
श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री गावदेवी माते की जय. सर्वामुखी जगदंबेचा उदो उदो मंगलमूर्ती मोरया. श्री सत्यनारायण महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू कालपोटी. मंगलमूर्ती मोरया. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री गावदेवी माते की जय.
इथे प्रसाद भरण्याचं काम चालू आहे. इथे आमच्या पाटलीनबाई आहेत, इकडे अतुलची आई आहे आणि सागर आहे. चला ताट भरला तर द्या इकडे. चलो
जा मी मला वाढताय.
चलो भाई प्रसाद ले लो जल्दी. तिकडची एक लाईन बाकी आहे. हो हा अरे लाईन घ्या.
हे डाव्या हाताने काय घेतो साला, उजव्या हाताने घे. काष्टा गँगसाठी उजव्या हाताने इकडे थोडं घी कमी झालं.
अरे बा डबल. अरे येतात हाक मारतात तुम्ही काय काय.
अब अब काय भेटे कधी भेटतच नाही काय आला.
फिनिश फिनिश थांब घेऊन येतो. हे घे पकड पेपी.
प्रसाद घ्या. प्रसाद एक एक उचलत चला.
अरे वा, पाया पडल्यानंतर पहिला भेटतो. हे सेकंड राऊंड आहे. एकदा पाया पडल्यावरती मिळतं आणि एकदा
प्रसाद वाहण्याची नवीन स्टाईल. सुभाषा
थांबा बेबी घे प्रसाद.
बेबी घे बेबी.
चलो
प्रभाकर तो माईक घेऊन ये देणगीसाठी आम्ही.
काय बोलतोस काय? तर मित्रांनो पूजेची आरती झालेली आहे. आता इथे जेवणाची पंगत बसलेली आहे. आपण पाहू शकता दोन्ही साईडला पंगती बसलेली आहे. आता आम्ही सुद्धा थोड्या वेळ जेवण घेणार आहेत, पण ही पंगत उठल्यानंतर. जेवणाची तयारी आहे मित्रांनो. आपण मेनू बघू शकता. वाटाणा आहे, चणा आहे, चवळी आहे, राईस, डाळ आणि पापड आहे. जेवायला या मित्रांनो. आता संध्याकाळची वेळ आहे आणि म्हणजे आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि आता थोड्या वेळात भजन होणार आहे. दोन तीन भजन आपल्याला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. इकडे काका आलेले आहेत, काका आहे आणि बऱ्याच वर्षांनी काकी आलेली आहे.
नवीन ब्लॉग चालू आहे.
हा, तर इकडे आता भजनाची तयारी आहे.
रखुमाईचा वल्लभा युगे युगे विटेवरी उभा, रखुमाईचा वल्लभा.
आणि हे आमचे भजन मंडळ प्रसन्नाचा काय ही पेटी ना आणि हार्मोनियम आणि इथे तबला आहे.
हार्मोनियम. हे मृदुंगम.
तर आज भजन यांच्या इन्स्ट्रुमेंटने झालेलं आहे आणि अशा प्रकारे आजची सत्यनारायणाची पूजा समाप्त झालेली आहे. काय बोलायचं अजून?
नाही बस, पुढच्या वर्षी असंच होणार भजन.
हां, तर I hope
फक्त माईकची जरा अरेंजमेंट चांगली झाली तर बरं होईल.
पुढच्या वर्षीसुद्धा असे धामधुमालमध्ये पूजा होईल. तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो आणि हा सत्यनारायण महापूजा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा रे.
Bye bye.
Tata. <laughs>